हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण राज्यसेवा असेल, Combine असेल किंवा इतर कुठल्याही आयोगाच्या मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील, त्या सर्व परीक्षांसाठी वापरत असलेलं पुस्तक म्हणजे आपलं एकवीस हजार हे लाडकं पुस्तक सगळ्यांकडेच आहे. आणि या पुस्तकाचा नेमका वापर कसा करायचा ते आपल्याला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या पुस्तकाचा प्रभावी वापर कसा करायचा आणि तुम्हाला या पुस्तकाच्या मार्फत काय काय गोष्टी क्लिअर होतील, कशा प्रकारे तुम्ही तुमचा अभ्यास करू शकाल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आप्पा हातनुरे सरांचं हे पुस्तक आहे आणि लोकसेवा पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे लोकसेवा अकॅडमीचं. आणि सरांनी यामध्ये जवळपास आयोगाच्या सर्वच परीक्षा असतील, राज्यसेवा असो, राजपत्रित असो किंवा अराजपत्रित Combine एक्झाम असेल आपली, त्यानंतर मुख्य असेल, गट ब असेल, गट क असेल, फॉरेस्ट, एम टी एसच्या सगळ्या ज्या काही एक्झाम आहेत, ॲग्री वगैरे, तर त्यांचे प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि विषयवार तर यामध्ये रचना आहेच, परंतु खासियत अशी या पुस्तकाची की विषयवार रचनेसोबतच सरांनी आपल्याला टॉपिक वाईज कॅटेगरी करून दिलेली आहे. प्रश्नांची संख्या, किती प्रश्न कोणत्या टॉपिकवरती आले, त्यासोबत त्यामध्ये कुठल्या टॉपिकवरती मग आपल्याला भर द्यायचा हे सुद्धा आपल्याला अनुक्रमणिका पाहूनच लक्षात येते. तर आपल्याला तेच पाहायचं आहे. तुम्ही आजपर्यंत ऐकलं असेल की ॲनालिसिस करणं आवश्यक आहे, त्यानंतर वारंवार आयोग विचारत असेल त्या टॉपिकवरती भर देणं आवश्यक आहे. मग नेमकं ते क-, कसा भर द्यायचा आणि कुठल्या माध्यमातून द्यायचा, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होऊन जाणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती ॲनालिसिसचे व्हिडिओज उपलब्ध आहेत. आपल्या यूट्यूबवरती पहिल्यांदा मी तुम्हाला ॲनालिसिस दाखवलं, त्यानंतर अनेक चॅनलवरती तसं हार्ड कॉपीवरती ॲनालिसिस उपलब्ध आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज पहा, भरपूर व्ह्यूज आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना ते लिटरली खरं वाटलं, म्हणजे खरं वाटलं म्हणजे खरंच आहे ते, कारण की त्यामध्ये मी ॲक्च्युअल कसं ॲनालिसिस नेमकं करायचं ते सांगितलं. आणि त्यानंतर अ, प्र-, Combine असो किंवा राज्यसेवा असो, दोन्हींचे ॲनालिसिसचे सगळे विषयवार व्हिडिओज तिथे उपलब्ध आहेत. मग त्यानंतर आपल्याला या पुस्तकाची गरज पडत असते किंवा आयोगाच्या पेपर्सची गरज पडत असते. मग आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून आपली जी काही प्रॅक्टिस, जर तुम्ही सेल्फ स्टडी करत आहात, तुम्ही घरी आहात आणि घरी असल्यावरती तुम्हाला ते, अ, कसं काय मॅनेज करायचं, लोकं सांगतात सेल्फ स्टडी करा, करताना ॲनालिसिस करा, अ, त्यानंतर पेपरची प्रॅक्टिस करा, मग नेमकं ते करायचं कसं हे मात्र आपल्याला कुठेही क्लिअर होत नाही. तर ते आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या आपल्या एकवीस हजार पुस्तकाच्या माध्यमातून नेमकं कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही म्हणजे क्लासेस जरी तुमचे असतील तरी तुमचा अभ्यास कसा नेमका काय चालू आहे माझं ते लक्षात येईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे तिथे, अ, स्टडी करू शकाल.
आता पहा, कुठलाही तुम्ही याच्यामधला टॉपिक जर का घेतला, समजा तुम्ही कुठलाही पॉलिटीचा सब्जेक्ट करत आहात, पॉलिटी सब्जेक्ट तुमचा सुरू आहे आणि पॉलिटीमधला आता तुमच्याकडे पहिल्यांदा तर ॲनालिसिस उपलब्ध असलं पाहिजे. आता तुमच्याकडे जर ॲनालिसिस नसेल तर तुम्ही आपलं ई बुक परचेस करू शकता, ज्यामध्ये मी तुम्हाला टॉपिक सांगितलेले आहेत कुठले कुठले महत्त्वाचे आहेत, तर त्यामध्ये टॉपिक दिलेले आहेत. तुम्ही त्याचा सॅम्पल कॉपी आपल्या Dream M P S C या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. नव्याण्णव रुपयाचं ते ई बुक आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कंबाईनचे सगळेच्या सगळे हॉट टॉपिक्स तिथे दिसतील आणि मग ते हॉट टॉपिक्स तुम्ही या एकवीस हजारमधून कव्हर करू शकाल. मग आता काय करायचं, आपल्याला समजा माहिती आहे की आपली जी काही राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे किंवा तुम्ही आता कंबाईन देत असाल तर कंबाईनमध्ये मग घटना निर्मितीवरती आपल्याला प्रश्न दिसतात, मग जास्त दिसतात का याच्यावरती ते आधी चेक करायचं. मग जर समजा घटना निर्मितीवरती आपल्याला प्रश्न दिसत आहेत मग आपल्याला करायचं काय आहे, एक ओ एम आर शीट तुमच्याकडे प्रिंट त्याची असली पाहिजे, त्याचे झेरॉक्स तुम्ही काढून घ्या, त्याच्या त्याचा वापर करूनच आपल्याला आपला पेपर सोडवायचा आहे. कारण कंबाईन परीक्षा प्रॅक्टिसशिवाय पास होणं अशक्य आहे. एक तास आणि शंभर प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. राज्यसेवा परीक्षेमध्ये तरी तुम्हाला दोन तास असतात आणि त्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत, परंतु कंबाईनमध्ये खूप जास्त टाइम मॅनेजमेंट स्किल इम्पॉर्टंट आहे. ओके, मग करायचं काय आहे, तुम्हाला एक ओ एम आर शीट तुमच्याकडे घ्यायची आहे आणि मग आता घटना निर्मिती सहा पेज क्रमांकावरती हा आपला चॅप्टर आहे, तर आपण घटनेची निर्मिती हा चॅप्टर काढलेला आहे आणि यामध्ये मग तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत वेळ लावून एकाच विषयाचे. ओके, एकाच विषयाचे शंभर प्रश्न वेळ लावून सोडवायचे आहेत. ओ एम आर शीट घ्यायची, आधी हे खाली जे उत्तरं दिलेले असतात इथे पुस्तकामध्ये, इथे खाली जे हे उत्तरं दिलेले असतात तर ते आपल्याला पहिल्यांदा तिथे हाईड करून घ्यायचे आहे. तर तुम्ही तिथे एखादं पेज असं लावून घ्या किंवा हात ठेवून घ्या आणि हे चार प्रश्न सोडवा. त्यानंतर इकडलं आता ती तुमची स्वतःची जी काही इमानदारी म्हणता येईल तर ते तुम्ही स्वतः तिथे आपल्याला व्यवस्थितपणे ते सोडवायचे आहेत, उत्तरं न बघता सोडवायचे आहेत. आणि मग असे प्रश्न तुम्ही तिथे गोल करा आपल्या ओ एम आर शीटवरती आणि जेव्हा शंभर प्रश्न होतील तेव्हा तुम्हाला थांबायचं आहे आणि चेक करायचं आहे की शंभरपैकी माझे किती करेक्ट आले. मग आता करेक्ट आलेले मोजायचे आणि नाही करेक्ट आलेले मोजायचे. आता याच्यावरून काय तुम्हाला तुमचा कट ऑफ काढायचा आहे का, तर नाही, कट ऑफ काढायचा नाही आहे. आपल्याला हे अशासाठी करायचं आहे की प्रॅक्टिस करतोय आपण, आयोगाच्याच प्रश्नाची करतोय आपण, अशा प्रश्नाची उत्तरं शोधून असं वाचतो, इथे टिक करतो आणि सोडून देतो. असं हे पुस्तक वापरण्यासाठी नाही आहे. इथे कुठेही टिक करायची नाही, कुठेही खाळखोळ काहीच करायचं नाही, पुस्तक असंच क्लीन आपलं असलं पाहिजे. ओ एम आर शीट घ्यायची, प्रश्न क्रमांक सर सिरियली तुम्हाला दिसतातच, त्याप्रमाणे ते सोडवत घ्यायचं आणि सोडवल्यानंतर शंभर प्रश्न झाले की मग खाली पाहून तिथे उत्तरं चेक करायचे. मग शंभरपैकी तुमचे जर का सत्तर चुकले, ओके, मी काय म्हणते की सगळेच्या सगळे नाही बरोबर आले, तीस टक्केच बरोबर आले आणि सत्तर प्रश्न चुकले, एक कोरं पेज घ्यायचं, त्या कोऱ्या पेजवरती या टॉपिकमधला इथला माझा हा प्रश्न चुकलाय त्याचा सब टॉपिक तिथे लिहून काढायचा आणि तो आपल्या लक्ष्मीकांतमध्ये जाऊन वाचायचा. This is the right way.
ओके, अशा प्रकारे तुम्हाला करावं लागेल. आता तुम्ही म्हणाल हा एक चॅप्टर आहे, याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत, पण मग बाकी विषयांचं कसं? आणि मग आपण एकाच विषयाचा जर सलग पेपर सोडवत गेलो तर मग सगळा पेपर आयोगासारखा आपण प्रॅक्टिस करतोय असं होणार नाही. तर तेही आपल्याला करता येईल. तुम्ही काय करायचं, मग आपल्याला एक पेज घ्यायचं, त्याच्यावरती आधी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे की <clears throat> एक सेकंद. तर पहा, इथे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर समजा तुम्हाला शंभर मार्काची मिक्स प्रॅक्टिस करायची आहे तर तेव्हा तुम्ही काय कराल, तर यामध्ये आपल्याला पॉलिटी आहे, त्यानंतर इकॉनॉमिक्सचा सब्जेक्ट आहे, त्यानंतर हिस्ट्री आहे, त्यानंतर आपल्याला तिथे दिसतंय जिओग्राफी आहे आणि लास्टला सायन्स असा दिलेला क्रम आहे. मग आता तुम्ही इथे काय करताय, तर प्रत्येक विषयाचे वीस वीस प्रश्न मला सोडवायचे आहेत. तर वीस प्रश्न सोडवायला आपल्याला घ्यायचे आहेत. मग आता तुम्ही पॉलिटीच्या पहिल्या चॅप्टरमधले वीस घेताय, इकॉनॉमिक्सच्या पहिल्या चॅप्टरमधले वीस, असा एक नंबर एक नंबर आहे तिथे टाकून घ्यायचा आहे. हे तुमची एक वही असली पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करताय. ओके, मग पहिल्या चॅप्टरमधले वीस प्रश्न ओ एम आर शीटवरती वीस प्रश्न तुम्ही पॉलिटीचे केले, त्यानंतर पुढचे वीस इकॉनॉमिक्सचे, नंतर हिस्ट्रीचे, नंतर जिओग्राफीचे आणि सायन्सचे. अशी तुमची एका तासामध्ये तिथे शंभर प्रश्नांची प्रॅक्टिस होईल. उत्तर न बघता तुम्हाला हे सगळं करायचं आहे. मग आता पहिल्या चॅप्टरमध्ये इथे सव्वीस प्रश्न आहेत, परंतु इथे नव्वद प्रश्न आहे. मग तुम्ही जेव्हा दुसरा पेपर सॉल्व्ह करायला घेसाल तेव्हा इथले परत वीस प्रश्न घ्यायचे, म्हणजे आपले चाळीस प्रश्न इथे होतात. आता हे तुम्ही प्रश्न पहिल्यांदाच घेतलेले नसतील, या आधी वाचलेलं असेल, त्यामुळे हे फास्ट होईल. परंतु अशी आपल्याला प्रॅक्टिस ओ एम आर शीटवरती करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तिथे छानपैकी फील येईल आयोगाचे प्रश्न सोडवण्याचा, कारण हे आयोगाचेच प्रश्न आहेत आणि तुम्हाला त्या ओ एम आर शीटवर एका तासामध्ये शंभर प्रश्नांची प्रॅक्टिससुद्धा होईल. आता यासाठी वेळ मात्र कमी लागेल का, कारण याच्यामध्ये मॅथ नाही आहे. मॅथच्या प्रश्नांसाठी आपल्याला भरपूर वेळ लागतो, परंतु मॅथ नाही आहे त्याच्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित करू शकाल. जो वेळ तुमचा पेजमध्ये पेज पलटण्यामध्ये किंवा डायरेक्टली ते प्रकरण काढण्यामध्ये जो वेळ जाईल तो मॅनेज होणार आहे आणि एक तास तुम्हाला तिथे भरपूर वेळ मिळणार आहे, सफिशियंट वेळ मिळणार आहे. सो अशा प्रकारे तुम्ही एक करू शकता जर तुम्हाला शंभर मार्काचं करायचं असेल तर, किंवा सरळ सरळ मी तर म्हणेल चॅप्टर वाईज तुम्ही करा. आयोगाच्या हे जे काही दिलेलं आहे त्याच्यानुसार आपलं ई बुक परचेस करून घ्या किंवा तुम्ही ॲनालिसिस केलेलं असेल त्यातले महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक घ्या. आता इथे पॉलिटीमध्ये तुम्हाला जवळपास पंचावन्न टॉपिक दिलेले आहेत. मग सगळे पंचावन्न टॉपिक करणार आहे का तुम्ही? इतके सगळे होणार आहेत का? आणि इतके सगळे केले तरी त्याच्यावरचे आलेले प्रश्न आणि ते तुम्ही वाचन हे सगळं काही मॅनेज होणार आहे का? इतका वेळ तुमच्याकडे सध्या आहे का? हे चेक करण्यासाठी तुम्हाला ते करणं आवश्यक आहे. मग आता तुम्ही त्याचं उत्तर तर नाहीच असणार आहे सरळ, कारण इतके टॉपिक करून तुम्ही, कारण एकच विषय थोडी आहे, तेवढं आपल्या लक्षात राहणंही महत्त्वाचं आहे. सो आपल्याला कंबाईनच्या ई बुकमधून महत्त्वाचे टॉपिक काढायचे आहेत किंवा तुमच्या ॲनालिसिसमधून तुम्ही कंबाईनसाठी काढलेले महत्त्वाचे टॉपिक काढायचे आहेत, त्या त्या टॉपिकचे याच्यामधले चॅप्टर घ्यायचे आहेत आणि त्या त्या चॅप्टरची ओ एम आर शीटवरती प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे तुमचा प्रश्नांचा सराव होईल आणि तुम्हाला उत्तरं परीक्षेमध्ये आठवतील. त्या एका तासामध्ये तुमचा जो काही होणारा गोंधळ आहे तो तुम्हाला टाळता येईल आणि चांगल्या प्रकारे या पुस्तकाचा वापर करून तुम्ही तुमची जी काही पी वाय क्यू प्रॅक्टिस आहे तर ती चांगली करू शकाल. मग आता याच्यामध्ये काही मुख्यचेही प्रश्न असतात, काही पूर्वचेही प्रश्न असतात. मग पूर्वचे प्रश्न तरी आपल्या ॲटलिस्ट चुकायला नकोत, मुख्यचे एक वेळ चुकले तरी चालतील, परंतु आता तर मी म्हणेल की कुठलेच चुकायला नको, कारण खूपच जास्त स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये त्याच्यामध्ये मुख्यचे जास्त प्रश्न आपल्याला दिसतात. मग मुख्य मुख्यचे जे प्रश्न आहेत ते समजा एखादा चुकत असेल तर काळजी करू नका, ते ॲटलिस्ट वाचून घ्या, किंवा जर तो टॉपिक आपल्याला आपल्या पूर्वच्याही ॲनालिसिसमध्ये दिसत असेल तर मात्र आपल्याला तो टॉपिक करणं म्हणजे दिसणार तर आहेच. आता इतकं काय डीपमध्ये आणि काही वेगळं नसतंच, राज्यसेवा असो किंवा कुठली असो, प्री मेन्स सिलेबस काही इतका फरक आपल्याला तिथे दिसत नाही. राज्यसेवेमध्ये तरी आहे ड्रास्टिक, परंतु Combineमध्ये आपल्याला सगळं काही करावं लागतं, ते करण्यासाठीच मग आपल्याला ॲनालिसिस तिथे हेल्प करतं आणि त्या ॲनालिसिसच्या माध्यमातूनच मग आपल्याला इथे महत्त्वाचे टॉपिक जे आहेत ते ठरवता येतात आणि त्या टॉपिकची आपल्याला प्रॅक्टिस करता येते. मग असा कुठलाही सब्जेक्ट असो तुम्ही या पुस्तकाच्या माध्यमातून कव्हर करू शकता. राज्यसेवा करत असाल तर तुम्हाला तिथे भारताचा भूगोल करणं गरजेचं आहे, भारताचा इतिहास करणं गरजेचं आहे, परंतु तुम्ही जर का फक्त Combineची परीक्षा करत असाल तर मग जास्त फोकस तुम्हाला तिथे महाराष्ट्रावरती द्यायचा आहे. भारतातले मात्र आपल्याला बेसिक लाईनवरती प्रश्न जे काही आता आयोग विचारत आहे तर ते माहीत असणं अपेक्षित असतं आणि ते आपल्याला तिथे करावे लागतील. ॲटलिस्ट त्याचे पी वाय क्यू तरी तुम्हाला करावेच लागतील. आणि हे जे पी वाय क्यू आहेत मग हे या पुस्तकापेक्षा इतर कुठेही तुम्हाला संकलित मिळणार नाहीत, त्यामुळे हे पुस्तक विकत कर घेत असताना तुम्हाला त्या पी वाय क्यूचा आधार घेण्यासाठी किंवा कशा प्रकारे ते सोडवायचे आहे त्यासाठी या सगळ्या गोष्टी करणं तिथे गरजेचं आहे. So thank you so much for watching. I hope तुम्हाला लक्षात आलं असेल की एक अशा पद्धतीनेही तुम्ही या पुस्तकाचा वापर करू शकता. कोणी करत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जे करत नसतील त्यांनी एकदा करून बघा, तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल दिसतो, तुमच्या अप्रोचमध्ये काय बदल दिसतो, तुमचा अभ्यास नक्की होतोय की नाही हे लक्षात येण्यात काय बदल दिसतो, हे सगळं लक्षात येईल. आणि मग नंतर तुम्ही मला कमेंट करून सांगा की कशा प्रकारे तुमचा आता अभ्यास प्रभावीपणे होत आहे. So thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरची काही बेल आयकॉन असतो ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला तिथे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.